हं.
एकदम असं असं असं.
हो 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 जसं जसं तुम्ही चालता तसं.
ते आता सकाळी गोळे खाले ना बरी चालायला लागली.
हो. जसं तुम्ही चालता तसं किंवा जसं तुमचं शरीर तुम्हाला चालायला साथ देते तसं.
हां.
हां. फिरा इकडं.
हा, या माघारी.
या इकडे.
जो असं बसून चालायला होत नाही ना.
बर बर.
5-10 मिनटं तरी मला त्रास होतो.
Yes yes.
नंतर मग चालता येते.
या. हां, किती वर्षापासून त्रास आहे तरी आई तुम्हाला हा?
बसा आता, आता बसा.
अंदाज?
झाले 10-15 वर्ष झाले.
10-15 वर्ष झाली.
हां.
बर, बसा.
बर बर बर.
बसा.
ठीक आहे, बसा.
बसा.
हां.
बसा खुर्चीवर.
हार्टचे डॉक्टर 2-3 झाले. हॉस्पिटल कोर्टाचं कामगार हॉस्पिटलमध्ये बी किती गोळ्या खाल्ल्या.
हं. हं.
त्या पिशवीत बघा किती टुपा पडल्या पायाला लागल्या.
बर बर, ठीक आहे.
हां हां.
त्यामध्ये
अरे वा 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 वा, किती स्पीड आहे. हा हा, या परत.
हे जातात पण चालते जरा.
या परत.
पहिली काठीशिवाय आणि धरून असं धरल्याशिवाय चालताच येत नव्हतं.
हां.
मग आता मी अशी उठून जाते आता बाथरूमला बिथरूमला.
बरं, पहिलं हो माहीत आहे ना. हां, चाल. येस येस येस. ओके, बसा. बसा. किती दिवस झाला आपण आता औषध दिले?
आपलं पनवेलला तारीख किती होती? 11-12 होती ना?